नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम आशा ताईंना या व्हिडिओद्वारे आव्हान करतो की आपण बहात्तर प्रकारचे कामं आशाताई गावात आणि आपल्या परिसरात करत असतात आणि आता महाराष्ट्र शासनाच्या जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक पत्रक काढलेलं आहे आणि त्या पत्रकामध्ये संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम दोन हजार चोवीसपासून ई पीक पाहणी digital crop app crop survey mobile ॲपद्वारे पीक नोंदणी करण्याबाबतचं परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये एक डिसेंबर ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसचा कालावधी दिलेला आहे. तिथे शेतकरी स्वतः पीक पाहणी करतील. आणि दुसरा जो हंगाम दिलेला आहे की सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हंगामी पद्धतीने सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी करण्यात येणार आहे आणि ही ई पीक पाहणीसाठी सहाय्यक म्हणून आशाताईंची नेमणूक करावी आणि त्याचप्रमाणे इतर गाव कर्मचारी कर मानधनावरील यांची पण नेमणूक करावी अशा प्रकारचं परिपत्रक आहे. तहसीलदार यांनी हे परिपत्रक च्याद्वारे प्रत्येक गावामध्ये एक सहाय्यकाची नियुक्ती करावी अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. त्यामध्ये आशाताई त्याचप्रमाणे इतर गाव पातळीवरचे कर्मचाऱ्यांचा समावेश आहे आणि जास्तीत जास्त पंधरा ओनर्स प्लॉट करिता एक सहाय्यक आणि एक सहाय्यकाची एक सहाय्यक व याप्रमाणे सहाय्यकाची नियुक्ती करण्यात येईल अशा प्रकारचं परिपत्रक काढलेलं आहे. यामध्ये पाच रुपये त्याचा मोबदला देण्यात येणार आहे. प्रथमतः या परिपत्रक जे काढलं याच्यामध्ये आशाताईंचा समावेश करणं हे उचित नाही. आशाताईंवरती प्रथमतःच बहात्तर प्रकारचे कामं आहेत आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या बांधावर जाणं, तिथं पीक पाहणी करणं, त्याच्यात वादविवाद तयार झाले तर प्रश्न वेगवेगळे निर्माण होऊ शकतात गैरसमजातून आणि बहुसंख्य आशाताई ह्या गावच्या सुना आहेत आणि म्हणून कौटुंबिकसुद्धा वादविवाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून आशाताईंवरती आरोग्याच्या व्यतिरिक्त असलेले हे काम लादू नये अशी मागणी आयटकच्या वतीने महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटना महाराष्ट्राच्या वतीने मी करीत आहेत. आणि ही मागणी करत असताना मी जा का आपल्या महाराष्ट्र शासनाच्या संचालक तथा आयुक्त भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांना लेखी पत्र देऊन या बाबतीत आपली भूमिका कळवलेली आहे. कारण पाच रुपया मोबदला मिळण्यासाठी हे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर काम लादणं हे योग्य नाही आणि म्हणून महाराष्ट्राच्या आयुक्त आरोग्य अभियान यांनाही कळवलेलं आहे की आरोग्याच्या व्यतिरिक्त कामे आशाताईंवरती लादू नयेत अशा प्रकारची भावना आशाताईंची आहे आणि हे काम करताना ते काम गाव पातळीवरचं आहे, परंतु इतर कर्मचाऱ्यांचा समावेश त्याच्यामध्ये आहे, तर त्यांच्याकडनं हे काम करून घ्यावं अशी मागणी आयटकच्या वतीने महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने करत आहोत.
शासनाने या याची दखल घ्यावी आणि या पुढच्या काळातसुद्धा आरोग्याच्या व्यतिरिक्त कामे आशाताईंवरती लादू नयेत अशी मागणी आयटकच्या वतीने कॉम्रेड Raju Desale आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने करीत आहोत. आणि आपण सुद्धा आपापल्या जिल्ह्यामध्ये आम्ही हे काम करणार नाही आहोत अशी भावनाही आपण लेखी पत्राद्वारे आपण द्यावी असे आवाहन महाराष्ट्रातील तमाम आशाताईंना करत आहे. आपण ज्या पद्धतीने काम करत आहोत, कोरोना योद्धा म्हणून आपली ओळख झालेली आहे, म्हणून आरोग्याचेच कामं आम्ही करू, आरोग्याच्या इतर काम करणार नाही हे भूमिकेतून आपली भूमिका, आपलं मत हे शासनाला मी कळवलेलं आहे. आपण सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये जर कोणी सक्ती करत असेल तर आपण आपलं पत्र आपल्या तहसीलदारांना आरोग्य अभियानाच्या कार्यालयात आपण देऊन आपली भूमिका व्यक्त करावी अशी भूमिका व्यक्त करतो. अशा प्रकारचे कामे आशाताईंवर लादू नये. पीक पाहणीचं काम करण्याकरता महसूलची यंत्रणा आहे, गाव पातळीवरती इतर कर्मचारी आहेत, त्यांचा नावाचा उपयोग करावा, परंतु आशाताईंना याच्यातून वगळावं अशी आग्रही मागणी मी आयटकच्या वतीने पुन्हा एकदा करत आहेत. याची नोंद महाराष्ट्र शासन घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि हे काम लादणार नाही आशाताईंवरती अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.